नमस्कार. चला, आज आपण ह्या रिलेशनशिपच्या भागामध्ये थोडं एक पुढचं स्टेप घेऊया आणि बघूया नेमकं हे relationship ओळखायचे कसं आहे, की हा तुमचा TwinFlame आहे, हा तुमचा Soulmate आहे की हा तुमचा Karmic आहे. हे आपण बघण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला एक कमेंट सुद्धा आलं होतं की मॅम प्लीज ह्याच्याबद्दल थोडं डिटेल सांगा की कसं relationship ओळखायचं. तर चला आज बघूया आपण की कसं हे relationship ओळखतात. ओके, चला मग सगळ्यात आधी आपण बोलणार आहोत ते KarmicRelationship बद्दल. ठीक आहे, Karmic relationshipचं आपण असं बघतो की जेव्हा ही लोक तुमच्या आयुष्यात येतात ना, तेव्हा सिच्युएशन थोडी वियर्ड असते. एखाद्या प्रॉब्लेममधून तुम्ही निघत असता आणि तुम्हाला असं वाटतं की कोणाच्या ना सपोर्टची किंवा आधाराची गरज आहे. ठीक आहे, आणि त्यावेळेला एकदमच ही लोक येतात. त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की तुमच्याकडे ना पर्याय नाही आहे दुसरा. ठीक आहे, ह्यांना तुम्ही अवॉइड नाही करू शकत, ह्यांना तुम्हाला आपल्या आयुष्यात आणावंच लागतं. ठीक आहे, ह्या गोष्टीला काही म्हणजे ते जे काम करू शकतात ना ते मे बी अजून कोणी करूच शकत नाही, अशा सिच्युएशनमध्ये येतात. म्हणजे त्याला ना आपण अवॉइड नाही करू शकत किंवा ह्याच्यापासून पळून जाऊ शकत नाही, कळतंय का? आणि एकदमच ही लोक तुमच्या आयुष्यात येणार तुमचे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करण्यासाठी. You feel एकदम different kind of soulmate kind ऑफच attraction होतं ह्यांच्याबरोबर की अरे किती चांगलं आहे सगळं है ना, ह्यांनी इतकी मदत केली मला, अशा टाईपचं. तर नेहमी दाखवताना ना KarmicRelationship एकदम चांगलं दाखवतात. ठीक आहे, की मी खूप प्रेमळ आहे, मी खूप इमोशनल आहे, मी खूप सेन्सिटिव्ह आहे, अशा टाईपचं. ओके, अँड you feel यार म्हणजे ना कन्फ्युजन होतं कधी कधी Soulmate आणि Karmic मध्ये असं असतं. पण नेहमी Karmic तुमच्या कधी कधी सोबत जन्म पण घेऊ शकतात आणि कधी कधी तुम्हाला सडनली अपेअर पण होऊ शकतात. ठीक आहे, पण त्यांचं जे Karmic वालं पॅटर्न आहे ना ते सुरू एक लेवल नंतर होणार, जेव्हा तुम्ही पूर्णपणे अधीन झालेले असता त्यांच्या, पूर्णपणे डिपेंड होऊन जाता. काही ना काही कारणामुळे ना तुम्ही त्यांच्यावरती डिपेंड होता, इमोशनली, मेंटली, फायनान्शियली. खूप वेळा बघितलं गेलंय की जेव्हा तुम्ही डिपेंड होता ना त्यांच्यावरती आपल्या सुखदुःखासाठी, आपल्या इमोशनल नीडसाठी म्हणा किंवा एक व्हॅलिडेशनसाठी, त्यावेळेला ना सडनली you feel की तो माणूस एकदम डिसअपेअर झालाय किंवा तो नाहीच आहे. ते जे व्हॅलिडेशन तुम्हाला हवं होतं, ते जे एक्सेप्टन्स किंवा लव्ह तुम्हाला हवं होतं ते नाही आहे. त्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही ना हळूहळू हळूहळू ड्रेन आउट होऊन जाता, पण ना त्याच्यातून निघायचा प्रयत्न पण नाही करू शकत. म्हणजे त्या गोष्टी तुमच्या डोक्यात सुद्धा येत नाही की अरे मी ह्याला सोडून बाहेर जावं किंवा मी काही करावं, तशी ताकद किंवा एनर्जीच राहत नाही तुमच्यामध्ये. तुम्ही फक्त त्याच्या मागे पळत राहता, पळत राहता, तुमचे खूप एफर्ट्स लावता त्या गोष्टींना व्यवस्थित करण्यासाठी, पण त्या गोष्टी व्यवस्थित होत नाही. तुम्ही तुमचं सर्वस्व लावून टाकता त्या रिलेशनशिपमध्ये, बट स्टील That person मागे वळून बघणारच नाही तुम्हाला. तुम्हाला असं म्हणजे एक काळीज काढून देतो ना माणूस, त्या काइंड ऑफ फिलिंग होईल, म्हणजे तितकं दुःख होईल, तेवढा त्रास होईल तुम्हाला. It's like karma releasing ना, त्यामुळे ते तितकं इंटेन्स असतं, त्याच्यातून बाहेर निघणं खूप कठीण असतं. पण एका वेळेला अशी सिच्युएशन येते की नाही, आता मला निघायचंय. जेव्हा तुम्ही मनापासून हे ठरवता ना, त्यावेळेला वेळ लागत नाही. जेव्हा मनातून आतून आवाज येतो ना, यार आता बस है ना, ह्याच्यापेक्षा जास्त मी टॉलरेट करू शकत नाही, it means तुमचे कर्मा संपलेत त्या Karmic रिश्त्यामध्ये, relationshipमध्ये. आता तुम्ही है ना एक्झिट घेऊ शकता या relationshipमधून. अँड तसं होतं पण, तसं घडतं पण. ज्या पहिल्या गोष्टी म्हणजे तुम्हाला असं वाटतं यार मी अगोदर का नाही असा विचार केला, मी 5 वर्ष आधी हा विचार केला असता किंवा 2 वर्ष आधी हा विचार केला असता तर माझं किती नुकसान वाचलं असतं. पण तसं नसतं. ते जे सायकल कंप्लीट होणार होती ना, ते सायकल कंप्लीट झाल्याशिवाय तुम्ही त्या गोष्टीतून एक्झिट घेऊच शकत नाही. ठीक आहे, असं असतं. आणि मग नंतर तुम्ही त्याच्यापासून वेगळे झालात की इझिली डिटॅच होता आणि 100% ह्या relationshipमधून वेगळे झाल्यानंतर तुमची ग्रोथ होईल, तुमची सक्सेस होईल ना. हे एक मोठं आपण हे म्हणू शकतो की हे आहे, उदाहरण आहे की ज्याच्यामधून आपल्याला कळतं की हा आपला Karmic होता. त्यानंतर तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी भेटतील. त्याच्यापेक्षा जेव्हा तेव्हा तुम्ही जेवढे खुश होता त्याच्यापेक्षा 4 पटीने जास्त तुम्ही त्यावेळेला खुश होताल जेव्हा त्याच्यापासून वेगळे झालं, असं तुम्ही फील करू शकता कुठेतरी. चला मग हे होतं Karmic relationship. चला मग पुढे बघूया Soulmate कसे असतात आणि कसे भेटतात आपल्याला. Soulmateचं जसं मी अगोदर पण सांगितलंय की Soulmate आपल्याला मे बी जन्मापासून असतात, आपले मित्र असतात आणि कधी कधी असं होतं की Soulmate आपल्याला बाहेरून कधीतरी भेटतात, म्हणजे सोल ग्रुप पासून वेगळे पण असू शकतात ही लोक. ठीक आहे, एक सोल ग्रुप असतो आपला ज्याच्यामध्ये क्लोज सोल ग्रुप असतात ना, ते म्हणजे तुझे मम्मी पप्पा भाऊ बहीण यांच्यापैकी कोणी असू शकतं तुमचं Soulmate, जे की नेहमी प्रत्येक सिच्युएशनमध्ये तुमच्या सोबत राहणार, तुम्हाला साथ देणार. ठीक आहे, थोडं आउटर सोल ग्रुप आपण म्हणतो ज्यांना, ते असतात तुमचे मित्र मैत्रिणी, फ्रेंड सर्कल असतो ना जो आयुष्यभर तुमच्या सोबत राहतो. ठीक आहे, ऑन अँड ऑफ झालं तरी सुद्धा ती लोक नेहमी असणार. तुमच्या वाईट वेळेला तुम्ही एक कॉल केला की they are here. Okay, अशा टाईपचे जे असतात ते तुमचे एक क्लोज एक सोल सर्कल असतो, ते सेकंड सर्कलमध्ये असतात. ओके, आणि थर्ड सर्कल म्हणजे एक सिच्युएशन आल्यानंतर सडनली ते माणसं तुम्हाला भेटतात. इनफॅक्ट असं खूप जणांचं बघितलं, Soulmate त्यांना ना कधी कधी ट्रॅव्हल करताना, कधी कधी असं अशा वेळेला पण भेटतो, म्हणजे अननोईंगली, बिलकुल अनएक्सपेक्टेडली. तर Soulmate कधीही कोणतेही असू शकतात, तुमचे क्लोज रिलेटिव्ह सुद्धा, तुमचे बाहेरच्या ग्रुपमधले सुद्धा, है ना. सडनली तुम्ही ऑफिसमध्ये जॉईन केलं आणि कोणी तुम्हाला खूप आवडायला लागलं किंवा त्याच्यावर एकदम बॉन्ड वेगळंच बनलं. It's not compulsory की हे बॉन्ड तुमचं लव्ह वालं असेल, ठीक आहे. हे कसंही असू शकतं, एक प्युअर मैत्री पण असू शकते की यार हा माणूस आहे ना माझ्यासाठी म्हणजे ना कधी तयार असतो, कधी रेडी असतो, ठीक आहे. एक different kind of connection feel होतं इन्स्टंटली, ओके, त्याला भेटल्यानंतर. आता ह्या गोष्टी ना आपले जे क्लोज सोल ग्रुप मधले असतात त्यांच्याशी ना एवढं जास्त पटकन आपल्याला लक्षात येत नाही, पण जे आउटर ग्रुप मधून आलेले असतात ना लोक, त्यांच्याबरोबर आपण खूप चांगलं कनेक्ट करू शकतो ह्या गोष्टींना घेऊन. आणि आपल्याला फील होतं यार हा आत्ताच भेटलाय 5-6 महिन्यात आणि आपण ह्याच्यासाठी काही करायला तयार आहे किंवा हा आपल्यासाठी काही करायला तयार आहे. इतकं घनिष्ठ मैत्री होते आणि ही मैत्री ना लॉंग टर्म पर्यंत असते, ठीक आहे. Karmic जसं आपण बघितलं ना की ते टेम्पररी असतं, it come with expiry date, ठीक आहे. ते इतके इतके दिवस किंवा इतका इतका वेळ तुमच्या सोबत राहणार, ठीक आहे. पण हे जे असतात relationship Soulmate, this is for long life है ना, लाईफ टाईम, की हे ना नेहमी तुमच्या सोबत असणार. तर Karmic आपले बरेच असतात, Soulmate आपले बरेच असतात, ठीक आहे. तर Soulmate सुद्धा मे बी तुमची बहीण पण असू शकते, तुमचे फ्रेंड पण असू शकतात, प्लस आउटर जे ग्रुप आहे त्याच्यातून पण कोणी मित्र वगैरे सडनली आला, तुम्हाला भेटला, एक सर्टन एज नंतर 28-30 मध्ये पण भेटतात, ओके, पण ते लॉंग लाईफ पर्यंत राहतात तुमच्या सोबत, ठीक आहे. तर ते सुद्धा Soulmate असतात. तर आपले Soulmate बरेच असू शकतात, ओके. तर असं जरुरी नाही आहे की एकच Soulmate आहे की हा आता मम्मी माझी Soulmate आहे तर मला दुसरं Soulmate नाही भेटणार, असं नाहीये. Soulmate आपले बरेच असतात, ओके. तर हे झालं Soulmateचं. तर हे ना कधीही कुठल्याही वेळेला येतात, पण नेहमी they try to uplift you, ठीक आहे. ते नेहमी तुम्हाला ना ग्रोथकडे घेऊन जाणार, सक्सेसकडे घेऊन जाणार आणि कुठल्याही परिस्थितीत तुमचा साथ द्यायला तयार राहणार. तुम्हाला असं जाणवेल हे लोक आल्यापासून ना माझी ग्रोथ सक्सेस थोडी जास्त होते, ठीक आहे, सिच्युएशन थोडी बेटर व्हायला लागली आहे माझी, अशा टाईपचं फिलिंग येऊ शकतं तुम्हाला. एक अपलिफ्टमेंट फील होतं तुम्हाला 100%. मग हे लव्हमध्ये कन्वर्ट होऊ शकतं किंवा फक्त प्युअर मैत्रीमध्ये पण राहू शकतं, पण ही लोक आयुष्यामध्ये काही ना काही कॉन्ट्रीब्यूट करतात, म्हणजे तुमच्या ग्रोथमध्ये सक्सेसमध्ये ही लोक कॉन्ट्रीब्यूट करतातच करतात, ओके. तर हे असतात Soulmate, असं ओळखायचं Soulmateला, ओके. चला मग आता बघणार आहोत आपण TwinFlame बद्दल. TwinFlame आपल्या आयुष्यामध्ये कधी येतात? तर मोस्टली असं बघितलं जातं ना, एक गोष्ट संपते, एक कर्मा संपतो है ना. शक्यता खूप जास्त अशी असते की कर्मा संपल्यानंतर TwinFlame तुमच्या आयुष्यात एंटर करतात, ओके. की एखाद्याचा डिवोर्स झाला, एखाद्याचा काही प्रॉब्लेम मधून निघाला माणूस है ना, त्यानंतर कधी कधी इन बिटवीन पण TwinFlame भेटू शकतात. म्हणजे तुम्ही प्रॉब्लेम मध्ये आहात तुम्ही, किंवा एक प्रॉब्लेम येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याच्या आधी TwinFlameची एंट्री होईल. एकदमच ते आले आणि त्यानंतर फटाफट फटाफट कर्मा रिलीज होतात ना ऍक्च्युली. तर मग त्यामुळे असं होतं की सडनली प्रॉब्लेम्स यायला लागले तुमच्या आयुष्यामध्ये तो माणूस आल्यानंतर, ठीक आहे. एक सॅटिस्फॅक्शन असतं त्याच्याबरोबर, बट ह्यांच्या आल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल, जर तुमचे कर्मा है ना संपले आहेत, म्हणजे एक रिस्पॉन्सिबिलिटी खूप, म्हणजे एक आहे माझ्याकडे उदाहरण त्यांचं बघितलं तर ते दोघं ना एक वयस्कर आहेत, ठीक आहे. दोघांचं म्हणजे एक आहे 50 इयर्स समथिंग आणि एक आहे 65, ओके. आणि त्यांचं दोघांचं, तिचा हजबंड एक्सपायर झालाय, यांचे मुलं वगैरे मोठी झाली आहेत, बायको पण एक्सपायर झाली आहे, ते एकटे आहेत, सिंगल आहेत. सडनली हे दोघं कुठेतरी बागेत वगैरे भेटले वॉक करताना वगैरे आणि they start feeling that kind of connection. अचानक एकदम ना मॅग्नेटिक पुल फील झालं, because दोघांचे कर्मा संपलेले होते. ते जेव्हा भेटले एक दुसऱ्यांना तर खूप इझिली गोष्टी ना पुढे जात गेल्या, ठीक आहे. त्यांच्या मुलांनी वगैरे एक्सेप्ट केलं, त्यांनी लग्न लावून दिलं, they both are very happy, they both are twin flame, ठीक आहे. तर कुठेतरी ह्या गोष्टी ना जाणवतात जेव्हा हे होतं आपलं कर्मा संपलेले असतात ना, त्यावेळेला तुम्ही उशिरा भेटतात हे लोक, पण जेव्हा भेटतात ना त्यावेळेला ते relationship खूप सुंदर असतं. कुठेतरी जगाला अमान्य असण्यासारखं असू शकतं, पण ही लोक ते सगळं अचीव करतात आणि खूप इझिली गोष्टी घडत जातात त्यांच्यासाठी, असं बघितलं जातं. तर हे होतं. जर इन बिटवीन तुमच्या कर्मामध्ये हे आलं तर मग तुम्हाला बरेच प्रॉब्लेम फेस करावे लागतात. कर्मा खूप फटाफट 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 यायला लागतात, त्यामुळे प्रॉब्लेम्स पण खूप फटाफट यायला लागतात. मे बी फायनान्शियल प्रॉब्लेम येईल, याला ना डार्क नाईट ऑफ सोल म्हणतात, ठीक आहे. त्याच्यामध्ये ना तुम्ही खूप त्रासातून जाता, खूप प्रॉब्लेम मधून जाता, ठीक आहे. ते करण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा एफर्ट्स लावावे लागतात. ऑफकोर्स तो सपोर्टला आहे तुमच्या, पण तरी थोडा त्रास जास्त होतो. ह्याला डार्क नाईट ऑफ सोल म्हणतात या ट्विन फ्लेमच्या जर्नीमध्ये. इन केस जर तो माणूस, तो तुमचा TwinFlame तुमच्या आयुष्यात अगोदर आला तर ह्या गोष्टी घडतात. आणि नंतर मग ह्या कर्मा रिलीज केल्यानंतर है ना तुम्ही ट्विन फ्लेमला भेटता, एक चांगलं युनियन होऊ शकतं, चांगलं रिलेशनशिप बॉन्ड होऊ शकतं असं बघितलं जातं. आणि मोस्टली हे दोघं रोमॅन्टिकली अट्रॅक्टेड असतात. It's like a magnetic pull. मग ते ना कंट्रोल करू शकत नाही. अल्टिमेटली जाऊन हे म्हणजे ना एक फिजिकल अट्रॅक्शनकडे वळतच वळतं, ठीक आहे. पण असं कंपल्सरी नाहीये की हे relationship फक्त तुम्हाला फिजिकल सॅटिस्फॅक्शन देण्यासाठी आलंय किंवा अशा टाईपचं नाहीये, तुम्ही ते अनुभवण्यासाठी आलात असं नाहीये, ठीक आहे. पहिलं आपला कर्मा कंप्लीट करून then you can experience all that thing असं कुठेतरी आपण बघितलं जातं. आणि त्यानंतर तुम्ही तो सर्वोच्च आनंद किंवा ते मोक्षाची प्राप्ती, कुठेतरी ना अध्यात्माचा एक लेवल अप जाणं, एकदम आध्यात्मिक होणं, है ना, ह्या गोष्टी तुम्हाला जाणवणारच जाणवणार TwinFlame बरोबर. ओके, तुम्ही खूप जास्त आध्यात्मिक झालात. ते जे मॅग्नेटिक पूल असतं किंवा फिजिकल इंटेन्स एनर्जी असते ती तात्पुरती असते. When you both म्हणजे ना मिळाल्यानंतर, भेटल्यानंतर ना त्याचं तेवढं राहत नाही. फक्त एक दुसऱ्याला बेटर करायचा प्रयत्न करता, है ना, काहीतरी अपग्रेड करायचा प्रयत्न करता स्वतःला, अशा टाईपचं बघितलं जातं ह्याच्यामध्ये. असे असतात TwinFlame relationship मधले जे दोन कपल असतात ते, असं बघतो आपण त्यांच्या लाईफमध्ये बऱ्याच चेंजेस होतात. स्पेशली स्पिरिच्युअली खूप जास्त हाय होणं, मोक्षाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणं की अल्टिमेट डेस्टिनेशन माझं आहे ते मला भेटलेलं आहे, मी माझे कर्म पण संपवलंय, मी माझ्या ट्विन फ्लेमला पण भेटलो, now I am ready to म्हणजे ना एक मोक्ष, की मी सगळं काही अचीव्ह केलं, अशा टाईपची कुठेतरी फिलिंग असते ह्यांची आणि जर्नी कुठेतरी फिनिश होते अशा टाईपचं, म्हणजे एकत्रच राहतात शेवटपर्यंत ही लोक पण, असं बघितलं जातं when they complete their karma. पण इथे ना देवाचे फ्री will असतं आणि कुठेतरी असं म्हटलं जातं की ही जर्नी ना देव स्वतः आपल्या हाताने लिहितात. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये बऱ्याच अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतात, त्याच्यामुळे ना ह्याला प्रेडिक्ट करणं थोडं डिफिकल्ट आहे. प्रत्येकाची वेगळी वेगळी जर्नी असते, कारण कर्म वेगळे वेगळे असतात, त्याच्यावरती डिपेंड असतं की तुम्ही किती लवकर ते पूर्ण करता आणि कधी तुम्ही ट्विन फ्लेमला भेटता. ठीक आहे, आणि अजून एक प्रश्न मला नेहमी विचारला जातो की TwinFlame प्रत्येकाचे असतात का? तर असं नाहीये, TwinFlame प्रत्येकाचे नसतात. ठीक आहे, ती फक्त कोणती कोणती सिलेक्टेड सोल असतात जे ऑलरेडी हायर डायमेन्शन मध्ये असतात, जे ऑलरेडी आपले बरेच कर्मा कंप्लीट केलेली असते, है ना. आणि ती सोल जेव्हा ते राहिलेले कर्म संपवण्यासाठी त्या सोलला एक फ्री will भेटते की बाबा तू स्वतःला दोन मध्ये डिवाइड करून ते राहिलेले कर्मास एका जन्मामध्ये कंप्लीट करून टाक. राहिलेले 2-3 जन्माचे जे कर्म आहेत, है ना, ते कंप्लीट करण्यासाठी कुठेतरी ही सोल स्वतःला दोन पार्टमध्ये डिवाइड करते आणि ही TwinFlame बनते. तर हे प्रत्येक सोल बरोबर नसतं. ठीक आहे, प्रत्येक सोलचं TwinFlame नसतो, है ना, हे लोकांना खूप कन्फ्युजन असतं. तर ही होती जर्नी कुठेतरी relationshipला घेऊन. ओके, I hope तुम्हाला बरीच माहिती भेटली असेल आणि पुढे आपण ह्याच्याबद्दल बोलतच राहू. आणि काही तुम्हाला वेगळे सजेशन द्यायचे असतील, अजून काही माहिती हवी असेल स्पेसिफिक सम टॉपिकवरती, तर प्लीज मला कळवा. आणि thank you so much.